Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात G news Maharashtra YouTube channel. आज आपण maknichya धरणावरती बघणार आहोत. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी परत एकदा maknichya अ, धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे. आपण हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. सर्वच्या सर्व जे दरवाजे maknichya धरणाचे उघडले असून पाण्याचा विसर्ग वाढल्याने सास्तूर आणि गुबाळ रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. आपण बघू शकता हे maknichya धरणातील पाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाढलेलं आहे.